आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणीच्या विकासासाठी महायुती सरकारकडून हव्या त्या प्रमाणात मदत केली जाईल. परभणीतून शिवसेनेला धनुष्यबाण मिळाला आहे, त्यामुळं येत्या निवडणुकीतही तुमच्या धनुष्यबाण या चिन्हावर मतदान करावं, कारण हा धनुष्यबाण बाळासाहेब ठाकरेंचा आहे, हा धनुष्यबाण शिवसेनेचा आहे, हा धनुष्यबाण तुम्हा सर्वांचा आहे. त्यामुळं या निवडणुकीत केवळ आपण धनुष्यबाणालाच मतदान करून आनंद भरोसे यांना विजयी करावं. परभणीच्या विकासाची आपण हमी घेतो. पाच वर्षापूर्वी बाळासाहेबांचा धनुष्यबाण काँग्रेसकडे गहाण ठेवण्यात आला होता, मात्र तो एकनाथ शिंदे यांनी सोडवला असून त्यांचे हात बळकट करण्यासाठी आनंद भरोसे यांना विजयी करावं असं आवाहन खासदार श्रीकांत शिंदे यांनी परभणीतील जाहीर सभेतून व्यक्त केले आहे. जिंतूर रस्त्यावरील अन्नपूर्णा मंगल कार्यालयात संपन्न झालेल्या या कार्यक्रमाला व्यंकटराव शिंदे, राजू कापसे, भास्कर लंगोटे, डॉक्टर मदन लांडगे, माणिक पोंडे, अमित गीते यांच्यासह महायुतीतील घटक पक्षांचे नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या कार्यक्रमात ज्येष्ठ शिवसैनिक असलेले डॉक्टर मदन लांडगे यांनी श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. डॉक्टर मदन लांडगे यांचा खासदार श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते यावेळी सत्कार करण्यात आला. निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर झाली पाहिजे. जनतेनं निवडून दिल्यानंतर जनतेच्या प्रश्नासंदर्भात काय काम करणार, आजपर्यंत काय केलंय, भविष्यातलं विजन काय, मतदारसंघाची काय करणार हे सांगणं आवश्यक असताना या सर्व महत्त्वाच्या विषयाला बगल देत विरोधकांकडून जनतेची दिशाभूल करण्याचं काम सुरू आहे. मात्र मतदारसंघाच्या आजपर्यंतच्या वाटचालीत आपलं योगदान काय हे जनतेला सांगा. मी माझ्या पाच वर्षात केलेली विकास कामं सांगतो. मी जनतेच्या प्रश्नासंदर्भात विधिमंडळात शेकडो प्रश्न उपस्थित करून जनतेच्या प्रश्नासंदर्भात भांडलोय. तुम्ही काय केले ते सांगा, कारण तुम्हाला जनता आता चांगलंच ओळखून आहे, असा सवाल महायुतीचे उमेदवार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी विरोधकांना केला आहे. केवळ विकासाच्या मुद्द्यावरच आपण निवडणूक जिंकणार असल्याचा दावा देखील गुट्टे यांनी यावेळी केला. मतदारसंघातल्या पडेगाव, महातपुरी, कावलगाव, चाटोरी व राणी सावरगाव येथील जनतेशी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी संवाद साधला आहे. यावेळी राष्ट्रीय समाज पक्ष त्याचबरोबर मित्रमंडळासह महायुतीचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते तसंच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने हजर होते. परभणी विधानसभा मतदारसंघामध्ये दहा वर्षात कुठलाही नवीन उद्योग आला नाही, ना कुठला नवीन प्रकल्प आला आहे. त्यामुळे विद्यमान आमदाराच्या विरोधात जनतेत तीव्र संताप आहे. हा संताप मतदानाच्या रूपातून बाहेर येणार असून बॅनरबाजी करत सोशल मीडियावर कार्यसम्राट पदवी लावणाऱ्यांनी आत्मपरीक्षण करावं अशा शब्दामध्ये महायुतीचे उमेदवार आनंद भरोसे यांनी विद्यमान आमदारावर टीका केली आहे.
महायुतीचे उमेदवार आनंद भरोसे यांनी शहरामध्ये अनेक ठिकाणी भेटी देत मतदारांशी आज संवाद साधला आहे. शहरातल्या पोस्ट कॉलनी येथील साईबाबा मंदिरामध्ये त्यांनी मतदारांशी भेटून त्यांचे आशीर्वाद घेतले. तसंच कारेगाव इथं ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहात भरोसे यांचं स्वागत केलं आहे.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
परभणी शहरातील व्यापारी बांधवांच्या कोणत्याही अडीअडचणीच्या वेळी विविध प्रकारच्या समस्या सोडवण्यासाठी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी कायम सहकार्य केले. व्यापाऱ्यांसाठी त्यांनी वेळोवेळी प्रशासनाकडे, शासनाकडे पाठपुरावा केला आहे. मतदारसंघासाठी त्यांची विकासाची दृष्टी पाहता परभणीतल्या सर्व व्यापाऱ्यांनी या निवडणुकीत त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं. व्यापारी महासंघाच्या वतीनं त्यांना भक्कम पाठिंबा दिल्याची घोषणा व्यापारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष सूर्यकांत हाके यांनी संवाद मेळाव्यात केली आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या प्रचारार्थ महाविकास आघाडीच्या वतीनं संवाद मेळाव्याचं आयोजन अक्षदा मंगल कार्यालयात गुरुवारी सायंकाळी करण्यात आलं. याप्रसंगी ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे, आमदार डॉक्टर राहुल पाटील, माजी खासदार तुकाराम रेंगे, माजी आमदार सुरेश देशमुख, माजी आमदार विजय गव्हाणे, माजी उपमहापौर भगवान वाघमारे, मानवी हक्क अभियानचे मिलिंद आव्हाड, ॲडव्होकेट अशोक सोनी, व्यापारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष सूर्यकांत हाके, सचिन आंबीरवादे, तुकाराम साठे, राजू सुरवते आदींची उपस्थिती होती. मानवत तालुक्यातल्या इरळद येथील एकोणतीस वर्षीय महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी दोषी ठरवून प्रथम वर्ग न्यायालयानं आरोपीला शिक्षा आणि दंड सुनावला आहे. याबाबत महिलेनं दिलेल्या तक्रारीवरून आरोपी अशोक महाजन याच्या विरोधात मानवत पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला होता. विनयभंगाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर फरार होण्याच्या तयारीत असतानाच आरोपीला मानवत पोलीस ठाण्याचे बीट जमादार भारत नलावडे, विजय लबडे व कैलास डुकरे यांनी अटक केली. त्यानंतर तत्कालीन पोलीस निरीक्षक दीपक दंतुरवार यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार नलावडे यांच्याकडे तपास देण्यात आला. या गुन्ह्यात पोलीस अंमलदार नलावडे यांनी आरोपीविरुद्ध मानवत इथं न्यायालयात दोषारोप पत्र सादर केलं. हा खटला मानवत येथील प्रथम श्रेणी न्यायालयात चालला. या प्रकरणात सरकारी अभियोक्ता प्रवीण नवसागर यांनी सरकारी पक्षाच्या वतीनं चार साक्षीदार तपासले. साक्ष पुराव्यांवरून मानवत येथील प्रथम श्रेणी न्यायदंडाधिकारी श्री जी ए करजगार यांनी चौदा नोव्हेंबर रोजी अशोक महाजन याला एक वर्ष साधी कैद व पाच हजार रुपये दंड आणि दंड न भरल्यास वाढीव एक महिना साधा कारावास अशी शिक्षा ठोठावली आहे. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आज मतमोजणीची कार्यपद्धती याबाबतचं प्रशिक्षण संपन्न झालं. जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडलेल्या या प्रशिक्षणाला निवडणूक निरीक्षक सामान्य श्रीमती के हरिता, निवडणूक निरीक्षक संचिता बिश्नोई, जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी रघुनाथ गावडे, अपर जिल्हाधिकारी प्रताप काळे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी जनार्दन विधाते, परभणी विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी दत्तू शेवाळे, जिंतूरचे प्रवीण फुलारी, गंगाखेडचे जीवराज दापकर व पाथरीचे शैलेश लाहोटी आदींसह मायक्रो ऑब्झर्वर, मतमोजणीसाठी नियुक्त अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. भारत निवडणूक आयोगाच्या सूचनेप्रमाणे मतमोजणी अतिशय काळजीपूर्वक करावी अशा सूचना निरीक्षक व जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी केल्या. या प्रशिक्षण सत्रामध्ये डॉक्टर प्रताप काळे यांनी मतमोजणीबाबत सविस्तर असं मार्गदर्शन केलं. विधानसभा निवडणुकीच्या कर्तव्यावर असलेल्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी टपाली मतदानाची सुविधा परभणीतल्या तहसील कार्यालयात उपलब्ध करून देण्यात आली आहे. परभणी तहसील कार्यालयाच्या दुसऱ्या मजल्यावर ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असून या टपाली मतदानाचा लाभ निवडणूक कर्तव्यावरील पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घेतला आहे. आज पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्यासह पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी टपाली मतदानाचा हक्क बजावला. आदिवासी समाजाचे महान नेते आणि स्वातंत्र्यसैनिक बिरसा मुंडा यांची जयंती जिल्हाधिकारी कार्यालयात आज साजरी करण्यात आली. नायब तहसीलदार मिलिंद शिनगारे यांनी बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी गंगाखेड शहरातील सारडा कॉलनीतील मुस्लिम बांधवांची आज भेट घेऊन त्यांच्याशी संवाद साधला. तर संपूर्ण मुस्लिम समाज खंबीरपणे आपल्या पाठीशी असून बहुमतानं विजयी करू असा निर्धार यावेळी मुस्लिम बांधवांनी व्यक्त केला आहे. आमदार रत्नाकर गुट्टे यांनी गेल्या पाच वर्षांमध्ये केलेल्या विविध कामांचा लाभ सर्वांना झाला असून त्यामुळं आगामी पाच वर्षासाठी मतदारसंघाच्या विकासासाठी आपण गुट्टे यांच्या पाठीशी राहणार असल्याचं यावेळी मुस्लिम बांधवांनी सांगितलं.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
सार्वत्रिक निवडणुकीत मतदानाची प्रक्रिया सुलभ व्हावी यासाठी निवडणूक आयोगानं दिलेल्या निर्देशाप्रमाणे निवडणूक विभागानं विविध उपक्रम राबवण्यास सुरुवात केली असून या उपक्रमाचा एक भाग म्हणून ऐंशी वर्षाच्या वरील वयोवृद्ध नागरिक व दिव्यांग व्यक्तींकरिता गृह मतदानाची नाविन्यपूर्ण संधी उपलब्ध करून देण्यात आली. पाथरी मतदारसंघात या गृह मतदान प्रक्रियेला पंधरा नोव्हेंबर रोजी सुरुवात होऊन दैठणा परिसरातील माळसुन्ना इथं गुप्त पद्धतीनं मतदान घेण्यात आलं. पथक क्रमांक अकराचे अध्यक्ष अनिल धामक, तलाठी बालाजी बिडगर, वैभव माने, रोहित ढवळे, बीएलओ धोत्रे, ग्रामपंचायत कर्मचारी दिलीप लाड आदींनी मतदाराच्या घरी जाऊन मतदान करून घेतलं.
सन दोन हजार चोवीस पंचवीस या कापूस हंगामासाठी परभणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या टी एम सी मार्केट यार्डामध्ये खाजगी कापूस खरेदीदारामार्फत अठरा नोव्हेंबरपासून कापूस खरेदी सुरू होणार आहे. सी सी आय मार्फत शासकीय हमीदरानं अकरा नोव्हेंबरपासून कापूस खरेदीला सुरुवात झाली. शेतकरी बांधवांनी कापूस विक्रीस आणताना कापूस ओला न आणता स्वच्छ स्वरूपात विक्रीस आणावा. चांगल्या प्रतीचा कापूस हा वेगळा व खराब प्रतीचा कापूस वेगळा करून आणल्यास बाजारभावाबाबत कोणतीही तक्रार उद्भवणार नाही. ज्यायोगे कापसात जास्तीत जास्त बाजारभाव मिळेल. शेतकरी बांधवांनी आपला कापूस परभणी बाजार समितीच्या टी एम सी मार्केट यार्डात विक्रीस आणावा असं आवाहन सभापती पंढरीनाथ घुले, उपसभापती अजय चव्हाण, सचिव संजय तळणीकर यांनी केले. गंगाखेड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मरगळवाडी येथून एक महिला बेपत्ता झाली होती. या महिलेच्या शोधासाठी श्वान पथकाला पाचारण करण्यात आलं. घटनास्थळी असलेल्या चपलीवरून श्वान टायसननं महिलेचा शोध घेतलाय. मरगळवाडी शिवारातील एका विहिरीजवळ जाऊन श्वान टायसन थांबला. सदर विहिरीची पाहणी केली असता सदर विहिरीमध्ये बेपत्ता महिलेचा मृतदेह आढळून आला. चौदा नोव्हेंबर रोजी नियंत्रण कक्षाकडून श्वान पथकाला ही माहिती मिळाली होती. गंगाखेड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मरगळवाडी येथील एका महिलेचा राहत्या घरातून बेपत्ता झाली होती. नातेवाईकांनी शोध घेतला होता, मात्र ती मिळून आली नाही. या महिलेचा तपास लावण्यासाठी श्वान पथकाला पाचारण करण्यात आलं. प्रभारी अधिकारी तोटेवाड यांच्या आदेशानं श्वान हस्तक जाधव, बुधवारे, सादेक पठाण, श्वान टायसन व शकील हे मरगळवाडी इथं पोहोचले. घटनास्थळावर त्यांना एक चप्पल दिसून आली. श्वान टायसन या चपलीचा वास देण्यात आला व त्यानंतर टायसननं मार्ग काढत तो विहिरीजवळ गेला. या ठिकाणी उभे राहून श्वान भुंकत होता. वरिष्ठांना माहिती देऊन विहिरीची पाहणी केली असता या महिले विहिरीमध्ये महिलेचा मृतदेह आढळून आला आहे. क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांची जयंती परभणी शहरातल्या रेल्वे स्थानक परिसरातील आनंदनगर इथं साजरी करण्यात आली. यावेळी सुनील उर्फ बाबा सुतारे, निलेश मुठाळ, संजय चव्हाण, रंगनाथ चव्हाण, ओमकार उपाडे, सोपान काळे, रोहित खनपटे, भैया उपाडे, यश घोडके आदींची उपस्थिती होती. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी आणि भारतीय कृषी अभियंता संघटनेच्या संयुक्त विद्यमानं नेक्स्ट जेन डिजिटल कृषीसाठी अभियांत्रिकी नवकल्पना या विषयावर इंडियन सोसायटी ऑफ ॲग्रिकल्चर इंजिनियर्सची अठ्ठावन्नावे वार्षिक अधिवेशन आणि कृषी परिवर्तनाकरिता इच्छुक युवकांसाठी कृषी अभियांत्रिकी शिक्षण या विषयावर तीन दिवसीय आंतरराष्ट्रीय परिसंवाद संपन्न झाला. या दोन्ही कार्यक्रमाची यशस्वी सांगता चौदा नोव्हेंबर रोजी करण्यात आली. अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून doctor Nawab Ali, Raosaheb Bhagade, doctor Bhim Prasad Shrestha, doctor S N Jha आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.